नमस्कार, Shambhavis Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण इन्स्टंट पद्धतीने सांडगे बनवून लगेचच sandgyachi sukhi bhaji व रस्सा भाजी बनवूया. आता सांडगे बनवताना हातांची आग होणे, सांडगे तोडायला खूप वेळ लागणे, काही दिवसांनी सांडग्याला जाळी पडणे, चव कमी होणे, रंग पांढरट होणे, भाजी करताना सांडगे न शिजणे, ह्या सर्वांवर हा व्हिडिओ उत्तम उपाय आहे. ज्यांच्याकडे ऊन येत नाही तेही मनात येईल तेव्हा घरी सांडगे बनवून भाजी करू शकतात. सांडगे बनवण्यासाठी अर्धा कप गावरान मटकीची डाळ घेतली आहे. गावरान डाळीमुळे सांडगे चवीला छान होतात. पाव कप हरभरा डाळ, ह्यामुळे सांडग्याला बाइंडिंग छान येते, सांडगे खमंग होतात. पाव कप मूग डाळ, ह्या डाळी ओल्या सुती कापडाने पुसून घेऊया, त्यामुळे त्यावरील पावडर, धूळ व कचरा निघून जाईल. डाळी निवडून घेतल्या आहेत. उन्हाळ्यात सांडगे बनवून ठेवतात. ह्या पद्धतीमुळे वर्षभरासाठी सांडगे बनवून ठेवण्याची आवश्यकता उरली नाही. सांडगे शिजत नाही हा प्रॉब्लेमच राहिला नाही. पारंपरिक पद्धत ही वेळ खाऊ आहे व साठवण्यासाठीही खूप मेहनत घ्यावी लागते. तेव्हा ह्या झटपट व सोप्या पद्धतीने वर्षभर सांडग्याची भाजी पाहिजे तेव्हा बनवून खाऊ शकता. मिक्सरच्या भांड्यात ह्या डाळी घालूया. जिरे 1 छोटा चमचा, धने 1 मोठा चमचा, पाव छोटा चमचा ओवा, रवाळ वाटून घेऊया. अशा पद्धतीने रवाळ वाटून घेतले आहे. हे बारीक वाटू नये. आता हे मिश्रण चाळणीने चाळून घेऊया, त्यामुळे डाळीचे मोठे कण वर राहतील. आपण ते कण परत मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आता ही वर राहिलेली डाळ मिक्सरमध्ये फिरवून पुन्हा चाळून ह्यात घालूया. अशा पद्धतीने डाळी जाडसर वाटून घेतल्या आहेत. आता लसणाच्या 8 ते 10 पाकळ्या, थोडेसे पाणी वाटून घेऊया. ह्याची पेस्ट करायची आहे. लसूण वाटून घेतला आहे. एका ताटात रवाळ वाटलेल्या डाळी, बेडगी मिरची पावडर 1 छोटा चमचा, हे रंगासाठी वापरले आहे. हळद पाव छोटा चमचा, हिंग पाव छोटा चमचा. हिंगामुळे सांडगे पचायला हलके होतात. लाल तिखट 1 छोटा चमचा, तेल 1 छोटा चमचा, लसणाची पेस्ट, चवीनुसार मीठ. आपण थोडीशी कोथिंबीर व थोडीशी मेथी घेतली आहे. हे बारीक कापून घेऊया. कोथिंबीर व मेथी बारीक कापून घेतली आहे. आता डाळीमध्ये बारीक कापलेली कोथिंबीर, बारीक कापलेली मेथी हे सर्व कोरडेच मिक्स करूया. सांडग्यात कोथिंबीर नक्की घाला, ह्याने खूप छान चव येते. मेथीच्या भाजीनेही चव अप्रतिम लागते.
ह्यात कांदा आवडत असल्यास थोडासा बारीक कापून घालू शकता. आता थोडे थोडे पाणी घालून पीठ घट्टसर भिजवूया. हे खूप घट्ट भिजवू नये. प्रामुख्याने ही भाजी उन्हाळ्यात व पावसाळ्यात बनवतात, कारण तेव्हा भाज्या मिळत नाही व मिळाल्या तरी खूप महाग असतात. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पीठ भिजवले आहे. ह्यावर अर्ध्या तासासाठी झाकण ठेवूया, त्यामुळे पीठ छान भिजेल. अर्धा तास झाला आहे. पीठ थोडेसे घट्ट झाले आहे. खूप घट्ट झाले तर त्यात थोडेसे पाणी घालून मिक्स करू शकता. आता सांडगे बनवूया. त्यासाठी ताटाला तेल लावूया, त्यामुळे सांडगे सहज काढता येतात. सांडग्यालाच वडेही म्हणतात. पिठाचा अशा पद्धतीने गोळा करूया. हाताला पाणी लावूया. अशा पद्धतीने छोटे छोटे सांडगे तोडूया. सांडगे मध्यम किंवा छोटे करावे, मोठे करू नये. आता सर्वांचे सांडगे मौसूद शिजतील, चवीलाही खूप छान लागतील. फ्रेश चवीची सांडग्याची भाजी मनात येईल तेव्हा खाऊ शकता. ही भाजी खूप टेस्टी होते. आता ह्यापेक्षाही सोपी पद्धत पाहूया. आपण चकलीचा साचा घेतला आहे. ह्याला चकलीची प्लेट लावूया. ह्यात मिश्रण भरूया. ह्या वर्षी सांडगे बनवले नाही तरीही आता ह्या पद्धतीने वर्षभर सांडग्याची भाजी खाऊ शकता. ही भाजी सर्वांनाच आवडते. तेल लावलेल्या त्याच ताटात चकलीची रेष करूया. ही सुरीच्या सहाय्याने अशा पद्धतीने तोडूया. छोटे सांडगे खायला छान लागतात. सुरीला सांडगे चिकटत असतील तर सुरीला तेल लावावे. सांडगे बनवण्याची ही पद्धत कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आता तिसरी पद्धत बघूया. कढईत तेल गरम केले आहे. त्यात डायरेक्ट छोटे छोटे सांडगे तोडूया. तुमच्याकडे मोठ्या होलचा झारा असेल तर त्यानेही डायरेक्ट कढईत सांडगे करू शकता. हे व्यवस्थित तळून घेऊया. सांडगे खूप तळले तर ते कडक होतात. सोनेरी रंगावर आतपर्यंत तळले आहेत, जास्त लाल करू नये. हे व्यवस्थित तळून घेतले आहेत. आता बाकीचे सांडगे ह्या पद्धतीनेच तळून घेऊया. सर्व सांडगे तळून घेतले आहेत. सांडगे थंड झाले आहेत. जेवताना खाण्यासाठी ह्यातील अर्धी वाटी सांडगे काढून ठेवले आहेत. ह्यातीलच थोडे सांडगे मिक्सरच्या भांड्यात घालूया. थोडीशी कोथिंबीर पाणी न घालताच वाटून घेऊया. हे आपण कधी व का वापरणार आहोत हे पुढे सांगितले आहे. आता 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आले, पाणी न घालताच वाटून घेऊया.
कढईत 4 मोठे चमचे तेल गरम केले आहे. जास्तीचे तेल काढून घेतले आहे. त्यात एक तेजपान तोडून घालूया. जिरे अर्धा छोटा चमचा. जिरे तडतडल्यावर हिंग पाव छोटा चमचा, कढीपत्ता 7 ते 8 पाने. आता 2 मोठ्या आकाराचे बारीक कापलेले कांदे. कांदा बारीकच कापावा, कारण ह्यात आपण कोणतेही वाटण घालणार नाही. सोनेरी रंगावर परतून घेऊया. ह्या भाजीला कांदे जास्त वापरतात. घरात भाजीला काही नसेल तर पटकन ही भाजी बनवू शकता. सांडग्याची भाजी कुणाकुणाला आवडते ते कमेंट करून नक्की सांगा. वाटलेले आले लसूण परतून घेऊया. आता सुके मसाले घालूया. हळद पाव छोटा चमचा, बेडगी लाल तिखट 1 छोटा चमचा, कांदा लसूण मसाला 1 मोठा चमचा. ह्याऐवजी काळा मसाला, गरम मसाला किंवा तुम्ही भाजीला जो वापरता तो मसाला घालू शकता. गरम मसाला घालणार असाल तर 1 छोटा चमचा घालावा. आता बारीक कापलेला एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घालूया. थोडेसे मीठ. ह्यामुळे टोमॅटो मऊ होईल. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेऊया. टोमॅटो मऊ झाला आहे. ह्यात सांडगे घालूया. सांडगे शिजण्यासाठी 1 कप गरम पाणी घालूया. चवीनुसार मीठ मिक्स करूया. सांडग्यामध्ये मीठ असल्यामुळे आता कमी मीठ घातले आहे. नेहमीसारखे मीठ घातले तर भाजी खारट होईल. 5 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. 5 मिनिटे झाली आहेत. ह्या पद्धतीने सांडगे शिजायला वेळ लागत नाही. सांडगे शिजले की नाही ते बघूया. ह्या पद्धतीने बनवले तर तुम्हाला सांडगे शिजण्याचे टेन्शन येणार नाही. हे छान शिजले आहेत. वरून कोथिंबीर. घरात काहींना सुकी भाजी आवडते तर काहींना रस्सा भाजी आवडते, त्यामुळे ही भाजी बनवली तर हा प्रश्न सुटेलच, शिवाय टिफिनचाही प्रश्न सुटेल. ही सांडग्याची सुकी भाजी तयार झाली आहे. ह्यातील थोडी भाजी काढून घेऊया. ही तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा ताटात साईड डिश म्हणून वाढू शकता. आता उरलेल्या भाजीत 2 कप गरम पाणी, पाव छोटा चमचा कांदा लसूण मसाला, पाणी घातल्यामुळे थोडेसे मीठ, ह्यात वाटलेले सांडगे. ह्याने रस्सा दाटसर होतो, एक जीव होतो. भाजी खारट होऊ नये म्हणून मीठ कमीच घालावे. एक उकळी आणूया. उकळी आली आहे. वरून स्वच्छ धुवून बारीक कापलेली कोथिंबीर. रस्सा दाटसर होण्यासाठी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, भाजलेले बेसनपीठ 1 चमचा किंवा भाजलेले सुके खोबरे घालू शकता. सांडग्याच्या रस्सा भाजीत भाकरी चुरून खातात. ही चपातीबरोबर, भाताबरोबर व भाकरीबरोबर खाऊ शकता.
ही भाजी खमंग, झणझणीत व चमचमीत झाली आहे, रुचकर झाली आहे. वेगळ्या पद्धतीने सांडग्याची भाजी तयार आहे. ह्या पद्धतीने रश्श्याची चव सांडग्यात आतपर्यंत उतरते, त्यामुळे ही भाजी चवीला खूप छान लागते. अशा पद्धतीने आपण sandgyachi sukhi bhaji व सांडग्याची रस्सा भाजी बनवली आहे. तुम्हाला यात चिंच व गूळ आवडत असेल तर थोडेसे घालू शकता. थंड झाल्यावर ही घट्ट होते. भाजीचा दाटसरपणा तुमच्या आवडीनुसार ठेवा. सोलापूरकडे ही सांडग्याची भाजी आमरसाच्या ताटात असतेच. तर असे आमरस व सांडग्याची भाजी हे कॉम्बिनेशन तुम्हीही खाऊन बघा. तयार आहे सांडग्याची रस्सा भाजी व सुकी भाजी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.